मातीचा गणपतीचं विसर्जन करू शकतो.
निवृत्त कर्मचाऱ्यांच्या अमूल्य योगदानाला अभिवादन करत मुंबईतल्या प्रधान संचार लेखा नियंत्रक आणि महाराष्ट्र गोवा प्रधान संचार लेखा नियंत्रक यांनी काल मुंबईत फोर्ट इथं राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन मोठ्या आदरानं आणि उत्साहानं साजरा केला. या कार्यक्रमात भारतातील दळणवळण क्षेत्राला आकार देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या दूरसंचार विभाग, बी एस एन एल आणि एम टी एन एलच्या निवृत्त कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या उत्सवाचा एक भाग म्हणून सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि डिजिटल समावेशन यावर लक्ष केंद्रित करून अनेक उपयुक्त सत्र आणि उपक्रम आयोजित करण्यात आले होते. सायबर सुरक्षा तज्ज्ञांनी एका जागरूकता सत्रात निवृत्ती वेतनधारकांना ऑनलाईन फसवणूक आणि सायबर धोक्यापासून स्वतःचं संरक्षण कसं करावं याबद्दल माहिती दिली. तर आर्थिक व्यवस्थापन सत्रात निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या निवृत्तीनंतरचं आर्थिक नियोजन, व्यवस्थापन आणि स्थिर भविष्य कसं सुरक्षित करावं याबद्दल मार्गदर्शन केलं. मुंबईचे प्रधान संचार लेखा नियंत्रक शंकरलाल भलोटिया यांनी तक्रार निवारण, डिजिटल सक्षमीकरण आणि निवृत्तीवेतन सेवांची सुलभ उपलब्धता या उपक्रमांबाबत माहिती दिली.
रिटायरमेंट के बाद, सुपर एनुएशन के बाद उनको किसी भी समस्या का समान सामना न करना पड़े और अगर कोई भी समस्या आती है तो उनका त्वरित गति से निराकरण हो। और मेरी पूरी टीम इसके लिए प्रतिबद्ध है और हम लोग समयबद्ध कार्यक्रम के तहत उनकी सेवा के लिए हमेशा तत्पर है।
ऑफिसर्स ने भी बहुत अच्छी अपना गाइडेंस दी है लोगों को और उन्होंने ये भी आश्वासन दिया है कि आने वाले समय में सी सी ए का रोल और भी यूज़र फ्रेंडली होता जाएगा, सिस्टम को और भी सिंप्लीफाई करेंगे, सिस्टम को और भी एफिशिएंट बनाएंगे ताकि सीनियर सिटीज़न को उनके पेंशन के मामले में कोई भी प्रॉब्लम ना आए।
रमीच्या खेळात पैसे गेल्यानं कर्जबाजारीपणामुळे धारावी धाराशिव तालुक्यातील बावी इथल्या लक्ष्मण जाधव या तरुणानं पत्नी आणि दोन वर्षाच्या मुलासह आत्महत्या केल्याची घटना घडली होती. याबाबत बावीचे सरपंच इंद्रजित मनसुके यांनी गावात घडलेल्या या दुर्दैवी घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंगबाबत आणलेल्या विधेयकाबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
आमच्या गावातल्या लक्ष्मण मारुती जाधव व त्याची पत्नी व एक मुलगा ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादात पूर्ण घर उद्ध्वस्त झाले होते. मी ऑनलाईन गेम ह्याच्यात त्याचे बरेच म्हणजे आर्थिक हानी झाली होती. त्याचे पहिले बी काय जमीन गेली होती, नंतर आता घर पण विकलं होतं, पुन्हा काय अडचणी बी यायला लागल्या त्याला लोकांच्या देण्यामुळं. त्यानं त्या दिवशी वैतागून आत्महत्या करायचा टोकाचा निर्णय घेतला आणि सगळे जीवनयंत्रणा संपवली त्यानं. केंद्र शासनाने काल घेतलेल्या निर्णयाबद्दल मी शासनाचा आभारी आहे. तसंच केंद्रात बी चांगल्या प्रकारे प्र प्रस त्या याला विषयाला हे करून अनुसरून चांगला निर्णय घेतलेला आहे. तरी अमित शहा साहेबाचा आणि मोदी साहेबाचा मी आभारी आहे.